नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मठाच्या डाळीची भाजी. अतिशय मस्त अशी भाजी आज आपण करणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी मठाची डाळ घेतलेली आहे. तिला आपल्याला दोन तीन वेळा पाणी घेऊन स्वच्छ धुवून टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन पाणी गरम झाल्यानंतर डाळ शिजायला टाकायची आहे. झाकण पूर्ण झाकायचं नाही आहे, तर ते आपल्याला अर्धवटच झाकायचं आहे, कारण डाळीला उतू जात असतं. त्यामुळे तुम्ही ही डाळ कुकरमध्ये देखील लावू शकता. मी पातेल्यातच टाकलेली आहे. आता मुगाची डाळीला जर आपण डायरेक्ट फोडणी दिली तर मुगाची डाळ ही लवकर शिजते, पण मठाची डाळ जर फोडणी दिल्यानंतर आपण त्यात टाकली तर ती लवकर शिजत नाही, म्हणून मठाची डाळ ही आधी आपण शिजवून घेऊया. त्यानंतर मी इथे एक कांदा चिरून घेत आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मी इथे लसूण आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला थोडा, आणि थोडे जिरे घ्यायचे आहे. आणि आपल्याकडे जे मुसळी असेल त्याच्याने आपण ते एका ताटामध्ये ठेचून घ्यायचे आहे. आपण हे मिक्सरलाही बारीक करू शकतो, पण आपल्याला ते आपल्याला जाड बारीकच हवं आहे, त्याच्यामुळे आपण असं ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपली मठाची डाळ पण शिजलेली आहे. आता आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवले आहे. आपण तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकणार आहे. मी या ठिकाणी सुरुवातीला कांदा टाकला गेला होता माझ्याकडनं, तर आपण सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. ती तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट त्याच्यामध्ये टाकायची आहे. आलं, लसूण आणि जिरे याची आपण पेस्ट तयार केलेली होती. पेस्ट म्हणजे एकदम जाडबारीकच आपण ते कुटलेले होते, तर ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते थोडा वेळ आपल्याला होऊ द्यायचं आहे. आता इथं आपला कांदा चांगला तांबूस रंगाचा झालेला आहे. मग त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि दोन चमचे धना पावडर टाकायचे आहे. दीड चमचा आपल्याला तिखट टाकायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपली जी डाळ शिजलेली आहे ती त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर डाळ आपली शिजलेलीच होती, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ ते मिश्रण होऊ द्यायचे नाही आहे. थोडाच वेळ फक्त आपल्याला ते असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन सेकंदांनीच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपली जी मठाची डाळ आहे ती कोरडी तयार झालेली आहे. अतिशय स्वादिष्ट अशी ही मठाची डाळ लागते. तुम्ही या पद्धतीने ही डाळ करू बघा. आपण आता याच्यावरती तडका देखील दिलेला नाही आहे, तरी देखील ही भाजी खूप छान लागते. तुम्ही ही रेसिपी निश्चित करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.